महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने नुकतीच विविध जिल्ह्यांसाठी पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्यांची घोषणा केली असून त्यानुसार काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राजेश पावडे यांची नांदेड उत्तर जिल्हा अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. या नियुक्तीच्या निमित्ताने नांदेड येथील काँग्रेस कार्यालयात खासदार रवींद्र चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली भव्य स्वागत व सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमास काँग्रेसचे अनेक ज्येष्ठ नेते व पदाधिकारी उपस्थित होते. त्यामध्ये माजी आमदार ईश्वरराव भोसीकर, दक्षिण जिल्हाध्यक्ष हनुमंत पाटील बेटमोगरेकर, उपाध्यक्ष यशपाल भिंगे, सरचिटणीस घोडसकर आदींचा समावेश होता. कार्यक्रमात राजेश पावडे यांच्यासह इतर नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे फुलांचा हार व पुष्पगुच्छ देऊन जोरदार स्वागत करण्यात आले व त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी नवनियुक्त उत्तर जिल्हाध्यक्ष राजेश पावडे यांनी सांगितले की पक्षाने त्यांच्यावर विश्वास दाखवत जी जबाबदारी दिली ती निष्ठेने पार पाडतील. पक्षातील सर्व निष्ठावान नेते व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन ते काँग्रेस जिल्ह्यात अधिक बळकट करतील, असा निर्धार त्यांनी व्यक्त केला. त्यांनी हेही नमूद केले की यापूर्वीप्रमाणे यंदाही जिल्हा परिषद व महानगरपालिका निवडणुकांमध्ये काँग्रेसचा झेंडा यशस्वीपणे फडकविण्यात येईल. कार्यक्रमाच्या शेवटी खासदार रवींद्र चव्हाण यांनी आपल्या भाषणात नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करत काँग्रेसच्या एकतेवर व संघटन शक्तीवर भर देण्याचे आवाहन केले.
आज नांदेड शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने जे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने 2 दिवसापूर्वी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांची नियुक्ती केली होती, त्यांचा आज सत्कार सोहळा, त्याचबरोबर नांदेड उत्तरचे जिल्हाध्यक्ष माननीय राजेश पावडे साहेब यांचा पदग्रहण सोहळ्याचा कार्यक्रम आज पक्ष कार्यालयामध्ये करण्यात आला. मी सर्वप्रथम सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करतो आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने नांदेड जिल्ह्यातून 5 जणांना संधी दिली त्याबद्दलही महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे आभार व्यक्त करतो. येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, त्यामध्ये नांदेड महापालिका असेल, जिल्हा परिषद असेल का संपूर्ण नगरपालिका नगरपंचायत असतील, त्यामध्ये नांदेड जिल्ह्यातली काँग्रेस सर्व ताकदीने या ठिकाणी उतरेल एवढा मी विश्वास देतो. आणि त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात नांदेड जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेवर काँग्रेसचा वर्चस्व असेल एवढेच सांगतो.
सर, एक स्वबळावर लढणार की महाविकास आघाडी युतीसोबत?
सध्या तरी आम्ही स्वबळावर लढण्यासाठी चाचपणी करत आहोत, कारण काँग्रेस हा जुना पक्ष आहे, मोठा पक्ष आहे. स्वबळावर आम्ही सर्व चाचपणी करत आहोत, पण समविचारी पक्षांचा जर काही विचार झाला तर या ठिकाणी प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने त्यांचा विचार घेऊन समविचारी पक्षांशी आम्ही या ठिकाणी युती करण्यासाठी इच्छुक आहोत.
खासदार अशोक चव्हाण काय
निश्चितच आमची सर्व काँग्रेस मंडळीच्या माध्यमातून आम्ही आणि काँग्रेसच्या माध्यमातून खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब भाजपमध्ये गेले, त्यांनाही आम्ही या ठिकाणी पक्षाच्या माध्यमातून त्यांच्या पक्षाला आव्हान या ठिकाणी निर्माण होऊ.
अपने महाराष्ट्र प्रदेश कांग्रेस कमेटी के अध्यक्ष आदरणीय श्री हर्षवर्धन सपकाळ साहब, इनके आदेश से ये हमारे खासदार प्राध्यापक रविंद्र चव्हाण, इनके मार्गदर्शनानुसार, उनकी सम्मति से आज मुझे नांदेड़ उत्तर का अध्यक्ष बनाया गया है. और मैं आपसे ये कहना चाहता हूँ कि आने वाले दिनों में हम कांग्रेस पक्ष के वास्ते और हमारी जो महापालिका है और जिला परिषद है, इसको इंशाल्लाह हमारा पीछे सब बहुजन समाज के लोग हैं, कांग्रेस के पीछे लोग हैं. हमारे रविंद्र चौहान तरुण है और उनके पीछे भी पूरा नांदेड़ जिला है और हम सब मिलके कांग्रेस के बढ़ाए के वास्ते और कांग्रेस के वास्ते हम काम करने वाले हैं.
आज कांग्रेस कार्यालय के अंदर में जो सत्कार सोहळा रखा गया था, जिसके अंदर में राजेश भाई पावड़े, जिनको जिला अध्यक्ष बनाया गया उत्तर के, और उसके साथ में बेट मोंगरेकर जी जो उपाध्यक्ष बने हैं बैंक के. और आज जो माहौल था, खुशी का माहौल है. कांग्रेस को फिर से एक चांस मिला है, क्योंकि पुराने दिग्गज कार्यकर्ता जो अपने आप को कहते थे, वो कांग्रेस छोड़कर चले गए हैं, लेकिन नए कार्यकर्ताओं को यहाँ पर चांस मिला है. मैं सभी नए कार्यकर्ताओं से और पुरानी कांग्रेस के सभी जिम्मेदारों से ये मुबारकबाद देना चाहता हूँ कि जो हकदार है उनको टिकट मिलना चाहिए. और सभी आवाम से ये अपील करना चाहता हूँ कि कांग्रेस पहले भी पावरफुल थी, आज भी पावरफुल है, आने वाले वक्त में भी पावरफुल रहेगी. जिला अध्यक्ष उनके नेतृत्व के अंदर में और हमारे नेता आदरणीय रविंद्र चौहान जी के नेतृत्व के अंदर में ये पूरी बहुमत से कांग्रेस चुनकर आएगी, ऐसी उम्मीद जताता हूँ. और ख़ास कर कर मैं आप सभी से कहना चाहता हूँ कि महानगर पालिका हो या ज़िला परिषद हो या और भी जितने भी इलेक्शन होंगे, सभी कांग्रेस के पक्ष में होंगे. आए हुए सभी का मैं फिर एक बार से शुक्रिया अदा करना चाहता हूँ और जिन जिनको पद मिला है उनको मुबारकबाद देना चाहता हूँ. मुझे बोलने का मौका दिया गया, मैं मीडिया का शुक्रगुजार हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र, खुदा हाफिज़, जय कांग्रेस.